नमस्कार, ताराराजे रणजितसिंह नाईक निंबाळकर, तुमच्या लाडक्या खासदाराची मोठी कन्या. आमचा प्रचार आणि तुम्हाला भेटणं हे खूप जोरात चालू आहे आणि आम्हाला फलटण तालुक्यातनंच का तर पूर्ण मतदारसंघामधनं प्रचंड लीड अपेक्षित आहे. आता एवढंच बघायचं आहे की कुठल्या तालुक्यातनं किती जास्त लीड आम्हाला मिळतं. लोक खूप प्रसन्न आहेत तुमच्या खासदारांवरती आणि सगळं खूप व्यवस्थित चालू आहे.
त्यांनी रस्त्याची कामं असू, निधी आणणं असू, पाणी आणणं असू, रेल्वे असू, असे बरेच कामं आणि बरेच निधी आणलेला आहे. म्हणून आम्हाला हे खात्री आहे की लोक आम्हाला नक्की साथ देतील आणि अत्यंत लीडनी रणजितदादांना विजयी करतील.
शिवाय आप तुमच्या लाडक्या खासदारांना पुन्हा निवडून आणा आणि परत परत पुन्हा साथ द्या.
आपलं फलटण आपला खासदार.
आपल्या फलटणचे भूमिपुत्र ज्यांना गेले 30 वर्षात जमलं नाही ते आपल्या खासदारांनी या 3-4 वर्षात करून दाखवलंय. ते आपल्या रणजितदादांना आपण सर्व फलटण तालुका, फलटण शहर साथ देईल असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या भूमिपुत्राला प्रचंड बहुमताने निवडून द्या, हीच सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच वादा, आपलं फलटण, आपलं फलटण,
आपला माणूस आपला खासदार, खासदार रणजितदादा पुन्हा निवडून का द्यायचं? फलटणला रेल्वे आणली, फलटणला निरा देवघरचं पाणी आणलं आणि कायमस्वरूपीचा 30 वर्षाचा दुष्काळ खासदार रणजितदादांनी काढलेला आहे. आणि पुन्हा खासदार आणि तुतारी पाडा आणि कमळ फुलवा एवढंच सांगतो.
नाईक निंबाळकरांचा विजय असो. एकच वादा रणजित दादा, एकच वादा रणजित दादा. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आपलं फलटण आपला खासदार, आपलं फलटण आपला खासदार. कोण म्हणतं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
किती झाले की आहेत का?